परभणीत काँग्रेस खासदार राहुल गांधी आले. सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना भेटले, पोलिसांवरच हत्येचा आरोप केला आणि दिल्लीला परत गेले. तिकडे मस्साजोगमध्ये तिकडे मस्साजोगमध्ये Mahayuti सरकारचे तीन तीन मंत्री पोहोचले. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना भेटले, कारवाईचं आश्वासन दिलं आणि परत गेले. प्रश्न असा आहे की अशा दौऱ्यांमुळं तणाव निवळतो की मग वाढतो? पाहूयात.
पुलिस ने इनकी हत्या की है. इस युवा को इसलिए मारा गया है क्योंकि वो दलित है.
गेल्या काही दिवसांपासून धुमसत असलेल्या परभणीत आज लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी दाखल झाले. हिंसाचारानंतर न्यायालयीन कोठडीत मृत्यू पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांनी सांत्वन केलं. त्यानंतर हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू पावलेले आंबेडकरी नेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांचीही त्यांनी भेट घेतली. त्यानंतर परभणीतूनच राहुल गांधींनी राज्य सरकारवर आरोपांच्या फैरी झाडल्या. केवळ दलित असल्यानंच पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या केल्याचा गंभीर आरोप राहुल गांधींनी यावेळी केला.
ये सेंट परसेंट कस्टोडियल डेथ है. पुलिस ने इनकी हत्या की है और चीफ मिनिस्टर ने असेंबली में पुलिस वालों को मैसेज देने के लिए झूठ बोला है. पर सर, मुझे बोलने दीजिए आप. हाँ जी, हाँ जी, हाँ जी, बोलिए. ठीक है. इसको इस युवा को इसलिए मारा गया है क्योंकि वो दलित है और वो कॉन्स्टिट्यूशन की रक्षा कर रहा था. आर एस एस की विचारधारा कॉन्स्टिट्यूशन को खत्म करने की विचारधारा है. हम चाहते हैं कि एकदम ये मैटर रिजॉल्व किया जाए और जिन लोगों ने ये किया है उनको सजा मिले.
राहुल गांधी राजकारण करायला आणि द्वेष पसरवायला आले होते अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली. अजित पवारांनी मात्र राहुल गांधींच्या आरोपांकडे दुर्लक्ष केलं. तर भाजपचे खासदार नारायण राणेंनी या भेटीवरून राहुल गांधींवरच टीका केली.
लोकांमध्ये जाती जातींमध्ये विद्वेष तयार करायचा एवढं एकमेव ध्येय त्यांचं आहे. तेच काम गेले अनेक वर्ष आता ते सातत्याने करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी हे जे काही विद्वेषाचं त्यांचं काम आहे हे त्या ठिकाणी जाऊन पूर्ण केलेलं आहे.
हे त्यांनी काय बोलावं त्यांचा अधिकार आहे. याबद्दल अतिशय व्यवस्थितपणे सभागृहामध्ये राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांनी उत्तरं दिलेली आहेत.
राहुल गांधीला maharashtra कुठे कळलाय? आंबेडकर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर तरी कळले का? नुसतं तो कपड्याचा रंग ब्ल्यू असला म्हणजे आंबेडकरवादी होत नाही, आतमध्ये पाहिजे ना काहीतरी.
दुसरीकडे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर हक्कभंग प्रस्ताव आणण्याचा इशारा दिला. परभणी आणि बीड प्रकरणी फडणवीस खोटं बोलल्याचा त्यांचा आरोप आहे. सोमनाथच्या कुटुंबियांना न्याय देण्याचा निर्धार काँग्रेसनं केला आहे.
मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं होतं की ते त्याला दम्याची बिमारी होऊन त्याच्यात ते मृत्युमुखी पडलेले होते. मुख्यमंत्री खोटं बोललेत, विधानसभेची दिशाभूल केली आणि म्हणून काँग्रेसच्या वतीनं त्यांच्या मुख्यमंत्र्यावर प्रिव्हिलेज मोशन आम्ही आणू.
पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये लिहिलेलं आहे ना, मल्टिपल इंजुरी शॉकमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे म्हणून, आणि त्याला क्रोनिक कुठली तरी आधीपासून त्याला श्वसनाचा काहीतरी त्रास आहे म्हणून सांगण्यात आलं. म्हणजे खोटं बोलायचं सुद्धा भाजपा किती खोटं बोलू शकते याचं ते उदाहरण आहे.
सरकार न्याय देईल का असं वाटतंय सोमनाथच्या कुटुंबाला?
नाही दिला नाही तर आम्ही नाही घेणार, आम्ही रडत राहणार. कसं नाही देणार नाही.
इकडे राहुल गांधींचा परभणी दौरा सुरू होता, तर तिकडे Mahayuti सरकारमधील तीन नवीन मंत्री संजय शिरसाट, उदय सामंत आणि मेघना बोर्डीकर मस्साजोगमध्ये पोहोचले. त्यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. दोषींना शिक्षा देण्याची ग्वाही देतानाच शिरसाटांनी पोलिसांबाबत एक गंभीर विधान केलं.
अनेक पोलीस अधिकारी सुद्धा असतील, काही कर्मचारी जर आज असतील, त्यांचे सुद्धा या गुंडांशी लागेबांधे आहेत हे नाकारून चालणार नाही, हे स्पष्टपणे मला त्या ठिकाणी जाणवलेलं आहे. परंतु त्याचे जे पाठीराखे आहेत, बाकी तर सोडून द्या, परंतु जेव्हा डिपार्टमेंटमधला माणूस त्याला जर सहकार्य करत असेल तर ते सर्वात खतरनाक आहे.
त्यातला एकही आरोपी शिल्लक राहता कामा नये. मग आरोपी असेल, मास्टर माइंड असेल, हे सगळेच्या सगळे अटक व्हावेत यासाठी एस I T तर नेमलीच गेलेली आहे, परंतु न्यायालयीन चौकशी देखील सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे याच्यातनं कोणी वाचणार नाही.
राज्यामध्ये devendra fadnavis साहेबांचं हे सरकार आहे, त्यामुळे दोषींना कठोर कारवाई होणार. कोणी कितीही मोठा असला तरी त्याला सुद्धा कारवाई होणार आणि या जिल्ह्यामध्ये परत अशा घटना घटू नयेत म्हणून चांगल्या पद्धतीची शिक्षा ह्या लोकांना मिळणार आहे.
परभणी असो किंवा बीड, इतक्या संवेदनशील घटनांमध्ये केवळ भेटीगाठींचं राजकारण होता कामा नये. राजकारण बाजूला ठेवून दोषींना कडक शिक्षा आणि पीडितांना न्याय मिळणं गरजेचं आहे. तीच सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख यांना खरी श्रद्धांजली असेल. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.